कोलकातामधल्या आरजी कर रुग्णालय आणि महाविद्यालयात बलात्कार आणि हत्या प्रकरणात मुख्य आरोपी संजय रॉय यानं दिलेल्या जबाबानुसार या घटनेला नवं वळण मिळू शकतं. या हत्या प्रकरणात सध्या सीबीआयचा तपास सुरू आहे, पण अटकेत असलेल्या संजय रॉय यानं पॉलिग्राफ टेस्ट दरम्यान या गुन्ह्यात आपला सहभाग नाही असं म्हटलंय. त्यामुळं पोलिसांसमोर नवं आव्हान उभं राहणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. काय घडामोडी घडल्यात, पॉलिग्राफ टेस्ट दरम्यान काय घडलंय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. कोलकातामधल्या आरजीकर रुग्णालय आणि महाविद्यालयात नऊ ऑगस्ट रोजी एका ट्रेनी डॉक्टरवर बलात्कार करत तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेच्या दुसऱ्याच दिवशी संजय रॉय याला पोलिसांनी अटक केली. संजय रॉय हा या घटनेतला एकमेव आणि मुख्य आरोपी आहे. ज्या ठिकाणी डॉक्टर तरुणीचा मृतदेह आढळला त्या सेमिनार हॉलमध्ये जाताना संजय रॉय हा सीसीटीव्हीमध्ये दिसला होता. त्यानुसार सीबीआयनं त्याला अटक केली. नुकतीच पंचवीस ऑगस्ट रोजी त्याची पॉलिग्राफ टेस्ट करण्यात आली, ज्याचा रिपोर्ट आता समोर आलाय. संजय रॉय याची ही पॉलिग्राफ टेस्ट तीन तज्ज्ञांच्या उपस्थितीत करण्यात आली. या टेस्टमध्ये संजय रॉयनं धक्कादायक माहिती दिली आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या पॉलिग्राफ टेस्टमध्ये आपण महिला डॉक्टरची हत्या केली नाही असं संजय रॉय यानं म्हटलंय. प्रेसिडेन्सी तुरुंगात संजय रॉय याची ही टेस्ट करण्यात आली. दहा ऑगस्टला संजय रॉय याला ताब्यात घेतल्यापासून त्याची सीबीआय चौकशी सुरू आहे. पॉलिग्राफ टेस्ट सुद्धा या चौकशीचा भाग आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संजय रॉय याला पॉलिग्राफ टेस्टमध्ये दहा प्रश्न विचारण्यात आले. यावेळी तीन पॉलिग्राफ टेस्ट तज्ज्ञ उपस्थित होते. चाचणीवेळी नाव, पत्ता असे काही प्रश्न विचारण्यात आले आणि त्यानंतर बलात्कार आणि हत्येसंदर्भात चौकशी करण्यात आली. सेमिनार हॉलमध्ये हत्या केल्यानंतर तू काय केलंस, तू कुठे गेला होतास असे प्रश्न संजय रॉयला विचारण्यात आले. त्याला उत्तर देताना संजय रॉय म्हणाला की मी हत्या केली नाही, मी मृतदेह बघून सेमिनार हॉलमधून पळून गेलो. पॉलिग्राफ चाचणी दरम्यान संजय रॉय पुढे असंही म्हणाला की बलात्कार आणि हत्या प्रकरणात माझा कोणताही सहभाग नाहीये. सेमिनार हॉलमध्ये मृतदेह बघून मी घटनास्थळावरून फरार झालो होतो असं संजय रॉय यानं पॉलिग्राफ चाचणी दरम्यान दिलेल्या जबाबात म्हटलंय. आरोपी संजय रॉय याच्या वकील कविता सरकार यांनी तो निर्दोष असल्याचा दावा केलाय. त्या सांगतात, मी ज्यावेळी त्याला विचारलं तेव्हा त्यानं मला सांगितलं की मी गुन्हा केलेला नाही, मला फसवण्यात आलंय. कविता सरकार यांनी या प्रकरणाच्या तपासावरही प्रश्न उपस्थित केले. त्या म्हणाल्या, या प्रकरणात सीबीआयला आतापर्यंत ठोस पुरावे सादर करता आलेले नाहीयेत. त्यांना तपास करू द्या, गुन्हा सिद्ध करू द्या. आता संजय रॉयच्या वकिलांचा हा दावा आहे तर संजय रॉयच्या पॉलिग्राफ टेस्टमध्ये त्यानं या प्रकरणात सहभाग नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे या बलात्कार आणि हत्या प्रकरणाचा गुंता अजूनही सुटलेला नाहीये. दरम्यान पॉलिग्राफ टेस्टमध्ये आरोपीनं दिलेला जबाब हा न्यायालयात ग्राह्य धरला जात नाही, पण आरोपीनं दिलेल्या उत्तरांमधून तपासाला नवी दिशा मिळण्याची शक्यता असते. या टेस्टमध्ये कथित प्रकरणी आरोपी खोटी उत्तरं देऊ शकतात, ज्यावर विश्वास ठेवला जाऊ शकत नाही. पण संजय रॉयची पॉलिग्राफ टेस्ट सीबीआयसाठी महत्त्वाची असणार आहे, कारण यातून आणखी नव्या गोष्टींचा खुलासा होऊ शकतो. सध्या संजय रॉय हा एकमेव आरोपी सीबीआयच्या ताब्यात आहे, पण या टेस्टमध्ये अशी काही माहिती मिळाली आहे का ज्यामुळे येत्या काळात आणखी कुणाला अटक होऊ शकते हे पाहणं सध्या तरी महत्त्वाचं आहे.
त्यामुळे कोलकातामधल्या या ट्रेनी डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणात नेमका कुणाचा हात आहे, त्यामागचं कारण काय आहे, हे सगळं शोधणं सीबीआय पोलिसांसमोर आव्हान आहे. या सगळ्या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.